नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
निवडुंगे येथील खोजेवाडी पाझर तलावातील बेकायदा पाणी उपसा थांबवणे आणि इथेनॉल प्रकल्पाचे दूषित पाणी पाझर तलावात सोडणे बंद करण्यात यावं, अशी मागणी समस्त ग्रामस्थ निवडुंगे, तालुका पाथर्डी यांच्याकडून जिल्हाधिकारी Ahilyanagar यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज प्रदूषण नियंत्रण मंडळ Ahilyanagar या ठिकाणी आम्ही वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना यांनी जे मळीचं सांडपाणी निवडुंगे हद्दीत असणाऱ्या पाझर तलावात सोडलं आहे, त्या पाझर तलावाच्या सांडपाण्यामुळं बारीक छोटे छोटे मुलांच्या अंगावरती फोड येऊन त्यांना जखमा तयार झाल्यात. जे मुकी जनावरं आहेत ती दगावली आहेत आणि नैसर्गिक जी शेती आहे ती शेती नापीक झालेली आहे आणि दूषित झालेली आहे. त्या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे. आता प्रदूषण मंडळाने यावर कारवाई न केल्यास पुढील 8 दिवसामध्ये आम्ही उपोषणास बसणार आहोत.